नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत आपल्या चॅनलवर मसाले भात. त्यासाठी मी असा राईस धुवून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये मुगाची डाळ, तांदळाची डाळ आणि थोड्याशा शेवग्याच्या शेंगा टाकलेल्या आहेत. तुम्हाला जे आवडते ते तुम्ही टाकू शकता. हिरव्या मिरचीचा करणार आहे. याच्यामध्ये हिरवी मिरची, लसूण आपण बारीक करून घेतले, सोबतच एक कांदा कापून घेतलेला आहे आणि कढीपत्ता आपल्याला लागणार आहे. तर आता आपण तेल टाकून घेऊया. आता आपण मोहरी टाकलेली आहे. आता आपण जिरे टाकलेले आहे. आता आपण कांदा टाकून घेतलेला आहे त्याच्यामध्ये आणि चार पाच कढीपत्त्याचे पानं. हे आता पाहू शकता, मस्त असा कांदा आणि आपला लसूण टाकलेला आहे त्याच्यामध्ये, मस्त परतला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला हिरवी हिरवी मिरची टाकायची आहे. हिरवी मिरची, कोथिंबीर आपण त्याच्यामध्ये बारीक करून ॲड करून घेतलेली आहे. हिरवी मिरची, कोथिंबीर आणि लसूण आता आपण हे एकत्रित ॲड केलं आहे. आता आपण छान मिक्स करून घेऊया त्याला आणि नंतर आपल्याला त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ओतायचं आहे. पाहू शकता, छान अशी खिचडी आता त्याच्यामध्ये मिक्स केली आहे. त्याच्यामध्ये आपण डाळी वगैरे टाकलेले आहेत, हरभरे वगैरे, जे पण आपल्याला वस्तू आवडतात ते आपण त्याच्यामध्ये टाकू शकतो आणि मग तुम्ही त्याच्यानंतर त्याची टेस्ट पाहू शकता, अप्रतिम लागते. आता याच्यामध्ये आपण पाणी ॲड करणार आहोत. पाण्याचं प्रमाण जर आपण एक ग्लास एक ग्लास तांदूळ घेतला असेल तर दोन ग्लास आपण पाणी टाकून घ्यायचं आहे. मस्तपैकी आता आपण त्याच्यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे. आता आपल्याला कुकरच्या तीन शिट्ट्या होऊ द्यायच्या आहेत. थोडीशी थोडंसं हे झालं की आता आपण त्याचं झाकण लावून घेणार आहेत आणि तीन शिट्टे झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवतो राईस कसा बनला आहे ते. आता गावरान गाईचं गावरान गाईचं तूप आहे, हे आपण एक चमचा याच्यामध्ये टाकणार आहे. याच्यामुळे खूप टेस्ट येते. तुम्ही पण नक्की ट्राय करा. गावरान गाईचं तूप टाकल्याच्या नंतर खूप मस्त लागतं. आता आपल्या दोन शिट्ट्या झालेल्या आहेत. आणखी एका शिट्टीची आपण वाट पाहणार आहेत, मग आपला राईस तयार होणार आहे. तर हे पाहू शकता, आपला राईस आता खाण्यासाठी तयार झालेला आहे.
पूर्णांक पासष्ट टक्के तर रावेरमध्ये एकसष्ट पूर्णांक छत्तीस टक्के मतदान. जळगावात भाजपच्या स्मिता ठाकरे गटाचे करण पवार यांच्यात लढत, तर रावेरमध्ये भाजपकडून रक्षा खडसे आणि शरद पवार गटाकडून श्रीराम पाटील मैदानात.
एकच नंबर राईस झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि मस्त शिजलेला पण आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.
नंदुरबारमध्ये चौसष्ट पूर्णांक बारा टक्के तर शिर्डीत एकसष्ट पूर्णांक तेरा टक्के मतदान.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला.